नमस्कार. दोन हजार एकोणीस साली केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी अकस्मात एक दिवस लोकसभेमध्ये बोलताना जम्मू काश्मीरमधील तीनशे सत्तर कलम रद्द करण्यात येत असल्याची घोषणा अत्यंत नाट्यमयरित्या केली. त्याला आज पाच वर्ष पूर्ण झाली. देशभरातील अंधभक्त जमात अमित शहांच्या त्या घोषणेने तेव्हा प्रचंड चेकाळली होती. मोदी शहा या आपल्या दैवतांनी काहीतरी प्रचंड करून दाखवलं असा त्या वयानं मोठे झालेल्या परंतु प्रत्यक्षात त्या मेंदूची अजिबातच वाढ न झालेल्या आणि पराकोटीच्या धर्मांध जमातीचा समज झालेला होता. फटाके काय, मिरवणुका काय, दणदणाट काय सगळ्या डीजेचा आणि जय श्रीरामच्या घोषणा काय, असं सगळं काय काय त्या जमातीने तेव्हा पुढचे काही दिवस चालवलेलं होतं. त्या जमातीच्या त्या चेकाळण्याव्यतिरिक्त आणि त्या जल्लोषाव्यतिरिक्त खुद्द jammu kashmir आणि लेह लडाख या प्रदेशांमध्ये गेल्या पाच वर्षात नेमकं काय परिवर्तन घडलंय? मोदींनी अशीच अकस्मात आणि नाट्यमयरित्या एक दिवस मागच्या टर्ममध्ये नोटबंदी लागू केली आणि त्यामुळे काय काय फायदे देशाला होणार आहेत त्याचा पाढा वाचला. प्रत्यक्षात काय झालं त्यापैकी, काय घडलं त्यापैकी? शेकडो नागरिक बँकांसमोरच्या रांगांमध्ये ताटकळत उभे असताना आपल्या प्राणांना मुकले. लक्षावधी, अक्षरशः लक्षावधी छोटे व्यावसायिक प्र पूर्णपणे उद्ध्वस्त झाले. काळा पैसा कुठला उघड होणार होता अब्जावधी रुपयांचा, तो काही अजूनपर्यंत झालाच नाही. आणि दहशतवाद्यांचं कंबरडं मोडलं जाईल असं मोदी म्हणाले होते, तसंही काही घडलेलं नाही. अनेक वेळा घटना दुरुस्ती करून कलम तीनशे सत्तर हे मोदी पूर्वीच्या काळामध्येच निष्प्रभ करण्यात आलेलं होतं. हे कलम म्हणजे एखाद्या रिकाम्या टरफलासारखं श राहिलेलं आहे, त्याच्यामध्ये आता काहीही शिल्लक उरलेलं नाही असं वक्तव्य माजी केंद्रीय गृहमंत्री गुलझारीलाल नंदा यांनी संसदेत बोलताना केलेलं होतं. आपल्याला काहीतरी विशेष द दर्जा आहे या देशात असं काश्मीरी नागरिकांना वाटत होतं. इतक्यापुरतंच त्या कलमाचं अस्तित्व आणि तितकाच उपयोग शिल्लक राहिलेला होता, त्या व्यतिरिक्त काहीही नाही. आपल्या संपूर्ण देशात सगळ्या राज्यांना लागू असलेले सगळे कायदे तिथेसुद्धा लागू झालेले होते, परंतु अंधभक्त जमातीला यापैकी काहीही माहीत नसतं. भारतीय जनता पार्टीच्या I T सेलच्या त्या अमित मालवीय आणि विकृत कंपनीकडून व्हॉट्सअप विद्यापीठावरून रोज सकाळी जे काय प्रसवलं जातं तितकंच ज्ञान भक्तांना असतं आणि तोच खरा इतिहास असतो असा त्यांचा ठाम विश्वास असतो. कलम तीनशे सत्तर रद्द होऊन देखील आणि त्याला आता तब्बल पाच वर्ष उलटल्यानंतरही का नाही काश्मीरी पंडितांना तिकडे पुनर्प्रस्थापित करण्यात आलं? हजारो नाही, निदान एक दोन चारशे पाचशे काश्मीरी पंडितांना तरी दिल्ली जम्मूमधील निर्वासितांच्या छावण्यांमधून काढून पुन्हा काश्मीर खोऱ्यामध्ये न्यायचं होतं ना गेल्या दहा वर्षात, नाही तर किमान पाच वर्षात, परंतु तसं काहीही घडलं नाही. आज ते सगळे काश्मीरी पंडित भाजपला दूषणं देत आहेत, शिव्या घालत आहेत, त्यांची प्रचंड निराशा झालेली आहे. दर आठवड्याला जम्मू ते काश्मीर किमान एक तरी दहशतवादी हल्ला सुरूच आहे आजही, आणि त्यात आपल्या शूर बहादूर जवानांचे बळी जातातच आहेत.
मागच्या दहा वर्षांमध्ये तिथे विधानसभेची निवडणूक झालेली नाही. कोणतेही नवीन उद्योग व्यवसाय तिकडं गेल्या दहा वर्षात आणि विशेषतः कलम तीनशे सत्तर हटवल्यानंतरही मागील पाच वर्षात नव्यानं सुरू झालेले नाहीत. आणि या सगळ्यामुळे स्थानिक काश्मीरी जनतेच्या मनामध्ये अस्वस्थता होती तशीच कायम आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालातून ती दिसून आलेली आहे. भारतीय जनता पार्टीला तिथे आपले खोऱ्यामध्ये तिन्ही ठिकाणी उमेदवारसुद्धा उभे करता आले नव्हते. सर्वोच्च न्यायालयाने तिथे विधानसभेच्या निवडणुका घेण्याचे आदेश देऊनसुद्धा निवडणूक आयोगाकडून अजून त्याबाबत काही ठोस कार्यवाही सुरू असल्याचं अजिबात दिसत नाही. कलम तीनशे सत्तर हटवतानाच लेह आणि लडाख काश्मीरपासून वेगळं काढून केंद्रशासित करण्यात आलं. तिथेसुद्धा मागील दोन वर्षांपासून दोन वर्षांपासून प्रचंड जन आंदोलनं सुरू आहेत. सोनम वांगचूक आणि या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली तिथले लोकसुद्धा स्वायत्ततेची, त्यांच्या अधिकारांची मागणी करतायत. मग तीनशे सत्तर हटवून लेह लडाखचा तुकडा वेगळा करून मोदी आणि शहांनी नेमकं काय मिळवलं? केवळ आपल्या भक्तांचा जय जयकार? दुसरं काय घडलं त्या दोन्ही प्रदेशांमध्ये? आज लक्षावधीच्या संख्येमध्ये आपलं सैन्य तिथे आहे आणि त्याद्वारे तिथल्या जनतेचा आक्रोश किंवा अस्वस्थता दाबता येणं शक्य झालेलं आहे. तिथल्या बातम्या दाबता येत आहेत, परंतु हे म्हणजे परिवर्तन आहे. वाढतं पर्यटन हा काही तिथल्या शांततेचा किंवा प्रगतीचा पॅरामीटर नाही, हे आज लोकसत्ताने बरोबरच म्हटलेलं आहे. कारण अटल बिहारी वाजपेयींच्या काळात किंवा मनमोहन सिंग यांच्या काळात सुद्धा तिथलं पर्यटन बहरलेलंच होतं. आकडेवारी त्याबाबतची सगळी उपलब्ध आहे. मुळात काश्मीरचा प्रश्न संयुक्त राष्ट्रसंघात का गेला, कलम तीनशे सत्तर का आणि कोणत्या परिस्थितीमध्ये अस्तित्वात आलं, याचं कोणतंही वास्तव ज्ञान किंवा माहिती मोदी आणि शहांच्या अंधभक्तांना नसते. या विषयावरती संसदेत बोलताना खुद्द अमित शहांनीच, केंद्रीय गृहमंत्र्यांनीच असत्य माहिती सांगितली, तिथं त्यांच्या भक्तांची कथा काय सांगायची? पंडित नेहरूंमुळे काश्मीरचा प्रश्न संयुक्त राष्ट्रसंघात म्हणजेच युनोमध्ये गेला, हा या सगळ्या संघीय लोकांचा आवडता सिद्धांत. परंतु तो प्रश्न युनोत नेण्याचा निर्णय तत्कालीन संपूर्ण केंद्रीय मंत्रिमंडळाचा होता आणि त्यामध्ये सरदार वल्लभभाई पटेल आणि हिंदू महासभेचे नेते श्यामाप्रसाद मुखर्जीसुद्धा सहभागी होते. मग या दोघांनीही त्या प्रस्तावावर आपली पूर्ण सहमती दर्शवली. ते काय ते दोघे वेडे होते म्हणून? त्यांना काय परिस्थितीचं भान नव्हतं का? ज्या श्यामाप्रसाद मुखर्जींनी पुढे जनसंघाची स्थापना केली आणि त्यातून पुढे आजचा हा मोदी शहांचा भाजप जन्माला आलेला आहे, वाढलेला आहे, ते श्यामाप्रसाद मुख मुखर्जी काश्मीर प्रश्नाबाबत नेहरूंच्या सोबत उभे होते. हे वास्तव मोदी किंवा अमित शहा कधी सांगतच नाहीत. ते पद्धतशीरपणे ह्या सगळ्या गोष्टी अशा लपवतात.
सात ऑगस्ट एकोणीसशे बावन्न रोजी लोकसभेत केलेल्या आपल्या भाषणामध्ये श्यामाप्रसाद मुखर्जींनी म्हटलेलं होतं की काश्मीरचा प्रश्न संयुक्त राष्ट्रसंघात नेण्याच्या निर्णयाचा मी सुद्धा एक भाग होतो केंद्रीय मंत्री म्हणून. हा निर्णय मोठ्या अपेक्षा बाळगून भारत सरकारने घेतलेला होता, पण आम्हाला संयुक्त राष्ट्रसंघामध्ये चांगली व न्याय्य वागणूक मिळाली नाही. ही अशीच निराशा त्यावेळेला नेहरू, सरदार पटेल अशी सगळ्यांचीच झालेली होती. ब्रिटन आणि अमेरिका वगैरे आपल्याऐवजी आपल्यावर आक्रमण करणाऱ्या पाकिस्तानची तळी उचलून धरतील असं तेव्हा कोणत्याच भारतीय नेत्याला वाटलेलं नव्हतं, परंतु तसं घडलं. परंतु तो निर्णय भारत सरकारचा होता, एकट्या नेहरूंचा नव्हता. हे लोकसभेमध्ये कोणी सांगितलं तर श्यामाप्रसाद मुखर्जी यांनी. ही बाब भक्तांचं सोडा, पण बाकीच्या सुजान जनतेने आवर्जून लक्षात घ्यायला हवी. त्याशिवाय देखील मुळात तो प्रश्न युनोत नेण्यासारखी परिस्थिती निर्माणच का झाली याबाबत तुम्हाला अधिक सविस्तररित्या जाणून घेण्याची उत्सुकता असेल तर त्याबाबतची सविस्तर माहिती सगळ्या संदर्भांसह, पुराव्यांसह आपल्या अभिव्यक्तीच्या मागील एका एपिसोडमध्ये आहे. माननीय अमित भाई हे का लपवलत या टायटलचा तो एपिसोड आहे आपल्या अभिव्यक्ती चॅनलवरती, तुम्ही पाहिला नसेल तर जरूर पहा. त्याची लिंक मी तुम्हा सगळ्यांसाठी या एपिसोडच्या खालीसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवतो. तर कलम तीनशे सत्तर लावणं हा सुद्धा नेहरूंचा दोष होता, हाही असाच संघी भाजप लोकांचा आवडता सिद्धांत. भक्तांचं जाऊ द्या, परंतु बाकी सुजान जनतेला हे तर माहितीच असेल की देशाच्या आपल्या फाळणीच्या वेळी देशामध्ये आपल्या अनेक संस्थानं अस्तित्वात होती, जी पुढे वल्लभभाई पटेलांनी सामील करून घेतली आपल्या देशात. त्यापैकी ज्या संस्थानांमधील जनता भारत किंवा पाकिस्तान यापैकी ज्या देशांमध्ये जायला तयार आहे, अनुकूल आहे, त्या संस्थानांना त्या त्या देशांमध्ये सामील होण्याची मुभा होती. आणि त्यामुळेच जुनागड किंवा हैदराबाद येथील संस्थानिक जरी पाकिस्तानात सामील होण्यासाठी इच्छुक असले तरी आणि त्यांनी पाकिस्तानसोबत तसे सामीलनाम्याचे करारही केलेले असले तरीसुद्धा तिथली हिंदू बहुल जनता मात्र भारतात राहण्यासाठी आग्रही असल्याने ती आणि अन्यही काही संस्थानं चर्चा, कूटनीती आणि प्रसंगी बळाचा वापर करून नेहरू, सरदार पटेल यांनी भारतामध्ये विलीन करून घेतली. काश्मीरच्या बाबतीत मात्र पूर्णपणे वेगळी परिस्थिती होती. तिथला संस्थानिक असलेला राजा हरिसिंग हा जरी हिंदू असला तरी तिथली बहुसंख्य प्रजा मात्र मुस्लिम होती. जे निकष जुनागड, हैदराबाद आदी ठिकाणी लावले गेले तसाच लोकेच्छा लोकेच्छा प्रमाण म्हणून किंवा काश्मीरमध्ये सार्वमत जर घेतलं गेलं असतं तर निश्चितपणे तिथल्या बहुसंख्य मुस्लिम जनतेने पाकिस्तानात सामील व्हायला प्राधान्य दिलं असतं. सरदार वल्लभभाई पटेल आणि तत्कालीन अन्य काही नेते हे सुद्धा त्यावेळी ठरलेल्या निकषांनुसार काश्मीर पाकिस्तानात जाणं योग्य असल्याचं मानित होते. ही बाब आपण सगळ्यांनी लक्षात ठेवायला हवी. याबाबतचे अनेक संदर्भ उपलब्ध आहेत, परंतु आंतरराष्ट्रीय राजकारणाचा अभ्यास असलेले आणि सर्वकष माहिती असलेले त्या प्रश्नाची केवळ पंडित नेहरूच त्यावेळी एकमेव असे नेते होते की ज्यांना काहीही करून jammu kashmir हा भारताचाच अविभाज्य भाग राहावा असं वाटत होतं. त्यामागे काही कारणं होती. एकतर पंडित नेहरू स्वतः काश्मीरी पंडित, काश्मीरच्या स्वर्गीय सौंदर्यावरती त्यांचं प्रचंड प्रेम होतं आणि दुसरं म्हणजे काश्मीर स्वतंत्र राहिलं किंवा पाकिस्तानामध्ये विलीन झालं तर त्या भूमीचा वापर अन्य साम्राज्यशाही शक्ती भविष्यामध्ये भारताविरोधात लढण्यासाठी, भारताला त्रास देण्यासाठी करतील ही शंका आणि भीती पंडित नेहरूंना होती. आणि त्यामुळेच पाकिस्तानचे टोळीवाले काश्मीरच्या प्रदेशात घुसल्यानंतर त्यांच्या विरोधात लढण्यासाठी आपलं सैन्य पाठवण्याच्या आधी पंडित नेहरूंनी राजा हरिसिंगला भारतात सामील होण्याच्या करारनाम्यावरती सही तर करायला भाग पाडलंच, पण पुढे परिस्थिती नॉर्मल झाल्यावरती सार्वमत घेऊन विलिनीकरणाबाबतचा अंतिम निर्णय घेण्याची जी अट त्यावेळी होती तिला मात्र त्यांनी पद्धतशीरपणे बगल दिली. त्याऐवजी काश्मीरी नागरिकांना विश्वास वाटावा आपल्याविषयी, त्यांच्यात भारत आणि भारत सरकार यांच्याविषयी स्नेहभाव वाढावा यासाठी काही उपाययोजना करण्यावरती त्यांनी भर दिला. कलम तीनशे सत्तर हे त्या प्रयत्नांचाच एक भाग होतं. काश्मीरी लोकांची काश्मीरियत त्यातून जपली जात होती. आपल्याला वेगळा दर्जा आणि काहीतरी सुविधा त्याद्वारे मिळत आहेत असा समज काश्मीरी जनतेचा झालेला होता आणि त्यामुळे भारतात राहायचं की पाकिस्तानात याबाबत सार्वमत घेण्याची मागणी मागे मागे पडत गेली. ही महत्त्वाची बाब आपण सगळ्यांनीच लक्षात घ्यायला हवी. पुढील काळामध्ये संसदेने केलेले जे कायदे jammu kashmir राज्यात त्या विधानसभेच्या मंजुरीशिवाय लागू करण्यामध्ये अडचण येत होती त्याबाबत अनेक सुधारणा करण्यात आल्या आणि देशभरात लागू होणारे सगळे कायदे, सगळे नियम, सगळ्या अटी जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा लागू होत राहिले. कलम तीनशे सत्तरचाच आधार घेऊन आपण जम्मू काश्मीरमध्ये किती चांगल्या प्रकारे भरीव काम करू शकलो याचे खूप सारे दाखले तिथे अनेक वर्ष राज्यपाल राहिलेले जगमोहन यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये नमूद केलेले आहेत आणि ते संघ विचाराचे होते जगमोहन, हे आपण लक्षात घ्यायला हवं. पुढे काँग्रेसच्या सर्व सरकारांनी ते हळूहळू उरलेले कायदेसुद्धा निष्प्रभ करून टाकलेले होते. केवळ काश्मीरी जनतेचं मानसिक समाधान इतकाच त्याचा तीनशे सत्तरचा उपयोग राहिलेला होता. हे कारणही अर्थात मोठंच होतं. पाच वर्षांपूर्वी मोठा गाजावाजा करून मोदी शहांनी ते त्यांचं समाधान देखील काढून घेतलं इतकंच. त्या व्यतिरिक्त त्याला बाकी काहीही अर्थ नाही. ते अस्तित्वात होतं तीनशे सत्तर तेव्हा आणि आता ते रद्द केल्यावर jammu kashmir जसं होतं तसंच आहे. तेव्हाही दहशतवादी हल्ले होत होते, घुसखोरी होत होती, आताही ते चालूच आहे. तेव्हाही आपल्या सैनिकांचे बळी जात होते, आताही जातातच आहेत. तेव्हाही काश्मीरी पंडित निर्वासितच होते, आताही ते निर्वासितच आहेत. सगळं काही जैसे थे आहे. असो, या विषयावरील अनेक पुस्तकं उपलब्ध आहेत, परंतु न्यायमूर्ती नरेंद्र चपळगावकर यांचं पंतप्रधान नेहरू हे पुस्तक अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे नरहर कुरुंदकर यांची आकलन आणि जागर ही दोन्ही पुस्तकं या संदर्भामध्ये त्यातील काही लेख अतिशय महत्त्वाचे आहेत. या व्यतिरिक्तही अशोककुमार पांडे यांच्यासारखे पत्रकार ज्यांनी काश्मीर प्रश्नाचा मोठा अभ्यास आहे त्यांची पुस्तकं आहेत. आणखीन काही मान्यवर लेखकांची पुस्तकं आहेत, त्यामध्ये हे सगळे संदर्भ मी जे आता सांगितले ते तुम्हाला सविस्तररित्या सापडतील. असो, थांबण्यापूर्वी अर्थातच आपलं नेहमीचं शेवटचं आवाहन, चॅनल आपलं सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.